गरुड मैदानावरील दहीहंडी उत्सवासह इतर सार्वजनिक व धार्मिक कार्यक्रमांना धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने विरोध दर्शवला असून दहीहंडी उत्सवाला गरुड मैदान न देण्याची मागणी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. धुळे जिल्हा क्रीडा संकुलातील सर्व मैदाने, विशेषतः तालुका क्रीडा संकुल गरुड मैदान येथे जिल्ह्यातील अनेक खेळाडू दररोज विविध खेळांचा सराव प्रशिक्षणासाठी येतात. ही मैदाने खेळाच्या दृष्टीने दर्जेदार व सुस्थितीत ठेवणे आवश्यक आहे. या कामासाठी खेळ अधिकारी, खेळाडू व प्रशिक्षक सातत्याने प्रयत्नशील असतात. मात्र या मैदानांचा अलीकडच्या काळात धार्मिक व सार्वजनिक कामांसाठी वापर होत असल्याने मैदानावरील गवत, क्रीडा संरचना व पायाभूत सुविधांना नुकसान पोहोचत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे कार्यक्रमानंतर मैदान खेळाला वापरण्यासाठी दीर्घकाळाचा अवधी लागत असल्याने मैदानाची दुरुस्ती व आर्थिक खर्च, वेळेचा अपव्यय होत असून 500 ते 600 खेळाडू दररोज सरावापासून वंचित राहत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे धार्मिक व सार्वजनिक कार्यक्रमाला गरुड मैदान न देण्याची मागणी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. याप्रसंगी डॉक्टर महेश गुगरी, अनिल संचेती, पंढरीलाल बडगुजर, संजय बोरसे, हेमंत मराठे, दिनेश पाटील, जितेंद्र ठाकरे, संदीप जाधव, निखिल मोरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे तालुक्याच्या तालुका क्रीडा मैदानावर, क्रीडा संकुलामध्ये म्हणजे गरुड मैदानावर धुळ्यातील एका संस्थेने सालाबादाप्रमाणे दहीहंडीचा उत्सव केलेला साजरा करण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितल्याची गोष्ट आम्हाला कळली. धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने आज त्या संदर्भामध्ये एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलं. तसंच माननीय आमदार अनुभाऊ अग्रवाल यांनाही काल आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे जे क्रीडा संकुल आहे, गरुड मैदान आहे, याच्यामध्ये खो खोची मैदानं आहेत 3, त्यानंतर कबड्डीचं आहे, व्हॉलीबॉलचं आहे, हँडबॉलचं आहे, बॉक्सिंगचं आहे आणि दहीहंडीचा उत्सव तिथे साजरा केल्याने तिथे अनेक खड्डे, स्टेज लावलं जातं, तिथे खड्डे पडले जातात आणि आमचं मैदान खराब होतं. हे खराब झालेलं मैदान त्यानंतर दुरुस्तीला जवळपास 2 ते 3 महिने लागतात, कारण खो खोच्या अगदी बारीक बारीक वाळूसुद्धा तिथून काढावी लागते कबड्डी आणि खो खोच्या मैदानांमधून. आणि मग नंतर हे खेळाडू सरावापासूनही वंचित राहतात आणि बरेचसे खेळाडू खेळच सोडून देतात नंतर. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आम्ही प्रशासनाला अशी विनंती केली की दहीहंडीसाठी वेगळ्या मैदानाची पर्यायी सोय आपण करून द्या आणि हे जे मैदान आहे या मैदानाला कुठल्याही प्रकारचा धक्का या संदर्भामध्ये लागता कामा नये. आणि शासनाचा GR सुद्धा असा आहे की क्रीडा संकुलातील जागेचा वापर हा फक्त क्रीडा क्रीडेच्या म्हणजे खेळांसाठीच केला जावा. इतर राजकीय, धार्मिक किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमांसाठी तो उपक्रमांसाठी करण्यात येऊ नये. त्याचं GR पण आम्ही शासनाकडे आम्ही तो जोडलेला आहे. हेच आशयाचं पत्र आम्ही माननीय क्रीडा मंत्र्यांना सुद्धा पाठवणार आहोत. क्रीडा अधिकाऱ्यांना सुद्धा हे पत्र कालच दिलेलं आहे आणि आमच्या या मागणीचा सकारात्मक विचार करू असं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.